पडलो असतो इथं तर सरकार तर आम्हाला वाचू नाही शकत ना.
नमस्कार, मी प्रियंका, आपण बघत आहात शंखनाद आवाज सत्याचा. आता आपण मोरभवन बस स्टॉप दोन या ठिकाणी आलेलो आहोत. मोरभवन बसच्या अगदी मागे या ठिकाणी हे नवीन बस स्टॉप तयार करण्यात आलं. आपण बघू शकता की या ठिकाणी सर्वत्र चिखल दिसते आहे.
नागपूरमधील मोरभवन बसस्थानकाची दुरवस्था चिंतेचा विषय बनली आहे. सध्या पावसाळ्यात सर्वत्र चिखल असल्याने प्रवाशांना बसमध्ये उतरताना आणि चढताना मोठी गैरसोय होत आहे. पावसाळ्यात या भागात मोठ्या प्रमाणात चिखल निर्माण होतो, ज्यामुळे ई बसेस देखील चिखलमय होत आहेत. हे नागरी सुविधांवर प्रश्नचिन्ह निर्माण करत स्मार्ट सिटी म्हणून विकसित होत असलेल्या शहराच्या प्रतिमेला तडा देत आहे. नागरिकांमध्ये बस स्थानकाच्या दुरावस्थेमुळे तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. स्मार्ट सिटी म्हणून विकसित होत असलेल्या नागपुरात अशा प्रकारची परिस्थिती असणे हे नागरिकांना लाजिरवाणे वाटत आहे.
या ठिकाणी प्रवासी जे येत आहेत त्यांची चढताना, बसमध्ये उतरताना अत्यंत गैरसोय होत आहे. ज्याप्रमाणे शेतामध्ये रोवणी केली जाते अगदी त्याप्रमाणे जे चिखल आहे ते चिखल आपल्याला बघायला मिळते. अगदी रोवणीसारखं या ठिकाणी चिखल झालेला आहे. प्रवाशांची अत्यंत गैरसोय होत आहे. या ठिकाणी ना वॉशरूमची व्यवस्था करण्यात आलेली आहे महिलांसाठी ना पुरुषांसाठी, त्याचबरोबर या ठिकाणी पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही आहे. तर प्रशासनाकडे या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. याला स्मार्ट सिटी म्हणायचं का असा प्रश्नचिन्ह आपल्या समोर निर्माण होतो आहे.
व्हिडिओ करा ना. हो, बहुत जरुरी व्हिडिओ आहे. बाईचा करणं व्हिडिओ भरपूर करणं आहे. स्पेशल आहे व्हिडिओ करणं तुम्हाला. हे पहा किती भरून गेली हे बाई, बाई किती भरून गेली. हिचा व्हिडिओ करणं जरुरी आहे ना तुम्हाला.
बरोबर.
कसं
तुम्ही बोलावलं पडाले.
हो ना.
नाही, रडू नाही.
आता आपण या चिखलाची दयनीय अवस्था बघितली, येथील प्रत्यक्ष उदाहरण देखील बघितलं. या ठिकाणी ज्या आपल्यासमोर लेडी उभ्या आहेत त्या आता प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी घसरून पडल्या. त्यांचं म्हणणं काय आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काकू, पहिल्यांदा तर तुमचं नाव सांगा.
माझं नूतन गणवीर आहे.
मला सांगा, तुम्ही या ठिकाणी प्रवास करते आहात, इथून जाणं येणं करते आहात, तर तुम्ही या ठिकाणी पडलेत, या चिखलामध्ये तुमचं पाय घसरलं, तुम्हाला काय वाटतंय, प्रशासनाकडून तुम्हाला काय हवं आहे आणि या ठिकाणी कोणती व्यवस्था करण्यात यावी असं तुम्हाला वाटतं ते आमच्या दर्शकांना सांगा.
इथे काही सुविधा केली पाहिजे, फरांडे लावलं पाहिजे, काही ना काही केलं पाहिजे. अम, नेहमी आलं की असंच होते, किचडा किचडानी पडणं झडणं हे चांगलं नाही ना. या याची सोय केली पाहिजे. प्रत्येक वेळा आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही करा, काहीतरी करा बा, थोडंसं आमच्यासाठी एवढं केलं बसेससाठी, ते हे बी जागेचं करा, काही नाही काही काहीच नाही करून राहिले.
चिखल आणि पाण्यामुळे अनेक प्रवासी पडून जखमी होण्याच्या घटना घडल्या आहेत. महानगरपालिकेची बस सेवा शहरातील अनेक नागरिकांसाठी दैनंदिन प्रवासाचा मुख्य आधार आहे. या बसेस मोरभवन परिसरात मुख्य बस स्थानकाच्या पाठीमागे केली भागामध्ये उभे राहतात.
अ, या ठिकाणी ज्या प्रवाशांची गैरसोय होत आहे ते प्रवासी आपल्यासोबत आहेत. अ, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की या चिखलामध्ये अ, त्यांना कसं वाटतंय. अ, काकू, तुमचं नाव सांगा आमच्या दर्शकांना.
माझं कल्पना ठाकरे. मला इथे येण्यासाठी खूप त्रास होते. मी जॉब करते आणि पूर्ण वावरासारखी जमीन झाली आहे, पाय घसरते. तर आम्ही याव कसं, जाव कसं इथून, कसं का करावं ते सांगा.
इथं काहीतरी साधन करा,
मला रोजचं अपडाऊन करावं लागते ड्युटीला. आम्हाला किती त्रास होऊन राहिला याची म्हणजे काही तुम्ही यो हेच नाही करून राहिले. हां,
अ, या ठिकाणी बसमध्ये चढताना उतरताना प्रवाशांना त्रास होतो आहे, तर तुम्ही प्रशासनाला काय सांगू इच्छिणार?
काय सांगू की काहीतरी मुरूम वगैरे टाका, काही भरण वगैरे टाका इथं आणि काही रोड करा.
बेस्ट टाका,
नाही तर मग नाही तर मग बसा नका ठेवा इथे.
तिकडल्या टाक.
पॅसेंजरला इतका त्रास होऊन राहिला तर नका ठेवा ना बस. आम्ही तिकडे पाहू, नाही तर महाराज बागले ठीक आहे, आता चला बा तिथे गर्दी होते म्हणून इथे लावले, पण इथे पण आम्हाला किती पॅसेंजरला त्रास होऊन राहिला.
अ, या ठिकाणी प्रवाशांची खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. काकू, तुमचं नाव सांगा.
माझे प्रेमीला कडसकर.
अच्छा, अ, तुम्ही काय सांगणार, तुम्हाला कसं वाटतंय या ठिकाणी तुम्ही रोज प्रवास करते आहात?
हां, मला येण्या जाण्याबद्दल पुष्कळ त्रास आहे. महाराजबागला तुम्ही बसेस लावत होत्या, ते रोडवर होत होत्या, पण आतमध्ये डेपो घेतला त्यांच्यामुळे इथं काहीतरी व्यवस्था केली पाहिजे ना तुम्ही ना. का आमच्या म्हणण्याचा अर्थ हे आहे की म्हातारे आमच्यापेक्षा अजून वयस्कर म्हाताऱ्या बाया येते, हां, पाय घसरला किंवा पडल्या, काही झालं, नुकसान झालं, ते भरपावती कोण देणार आहे आम्हाला?
म्हातारे पाय घसरला, काय घसर
का आमचे नुकसान होईल, आम्ही दवाखान्यात जाऊन, त्याच्यानंतर आमच्या घरी परिवार राहते, त्यांच्या परिवारांचं कसं व्हायचं मग?
म्हातारे
का हे तुम्हाला सं कळाले पाहिजे ना सगळ्या गोष्टी. इथं एकदम ग तांदूळ लावल्यासारखं गाळ झालेला आहे आणि तिकडनं त्या डेपोमधून यायची सुविधा नाही आहे.
घाण लावल्यासारखा चिखल झाला
तिथून घाटनामधून आलो आम्ही, पाय पाय ठेवून आलो एक एक. अच्छा, आम्ही पडलो असतो इथं तर सरकार तर आम्हाला वाचवू नाही शकत ना. त्याच्याबद्दल मग तुम्ही म्हणत होते ना का त्या डेपोमध्ये तिथं महाराजबागजवळ खूप गर्दी होते, त्याच्यानंतर इकडे डेपो दिलं, लेडीजला यायला त्रास होते, लहान लहान पोरं घेऊन खांदीकडेच येणं पडते आम्हाला मग ह्या चिखलामधून.
या चिखलातून. ते इथे काहीतरी भरण वगैरे.
मग इथं तरी काहीतरी भरण गिरण व्यवस्था करा तुम्ही यांचीवाली ह्या डेपोमधली.
एकीकडे नागपूर स्मार्ट सिटी बनण्याचा प्रयत्न सुरू असतानाच दुसरीकडे शहर बस स्थानकाची दुरावस्था कायम राहिल्याने नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. नागरिकांना सुरक्षित आणि स्वच्छ प्रवास मिळणे आवश्यक आहे. बस स्थानकात योग्य प्रकाश व्यवस्था नसल्याने रात्रीच्या वेळी प्रवाशांना अधिक त्रास सहन करावा लागतोय.
या ठिकाणी जे प्रवासी प्रवास करत आहेत त्यांचं म्हणणं आपण ऐकून घेतलं, त्यांना काय समस्या आहे, त्यांना किती त्रास होतो आहे ते त्यांच्याकडनं जाणून घेतलं, प्रशासनाकडे त्यांच्या काय मागण्या आहेत ते सुद्धा आपण जाणून घेतलं. आता प्रशासन याकडे लक्ष देणार काय असा प्रश्नचिन्ह आपल्या समोर निर्माण होतो आहे. कॅमेरामॅन सचिन ढेंगडेसह मी प्रियंका, Shankhnaad News, Nagpur.